नमस्कार, मी Pradeep Murme. परिसाचा जर लोखंडाला स्पर्श झाला तर त्या लोखंडाचं सोन्यामध्ये रूपांतर होतं असं म्हणतात. असंच काहीसं राजकारणाचं देखील आहे. एखाद्या राजकीय नेत्याची जर कार्यकर्त्यावर दृष्टी पडली तर साहजिकच तो जो काय राजकीय कार्यकर्ता आहे त्या राजकीय कार्यकर्त्याच्या राजकीय जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचे अनेक उदाहरण आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये पाहायला मिळतात. 15 वर्षापूर्वी निलंगा येथील माळी समाजातील एक युवक निलंगा लातूर या काळेपिवळीवर ड्रायव्हर होता. त्यानंतर तो युवक आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून गेला आणि 4-5 वर्ष तो संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि या दरम्यान साहजिकच या युवकाच्या अंगी असलेले जे काही गुण आहेत त्या गुणाकडे संभाजीराव पाटील निलंगेकर यांची नजर पडणार नाही तरच नवलच. संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी त्या मुलाच्या अंगी किंवा त्या युवकाच्या अंगी असलेले जे काही ते गुण आहेत ते गुण हेरले आणि त्यांनी निलंगा नगरपालिका निवडणुकीमध्ये त्याला नगरसेवक पदाची उमेदवारी दिली. त्याला नगरसेवक म्हणून निवडून आणलं. केवळ त्याला नगरसेवक निवडून आणून भैया थांबले नाहीत तर त्या युवकाला त्यांनी सभापती केलं. आणि आपण जे बोलत आहोत तो युवक म्हणजे निलंगा येथील शरद पेटकर. शरद पेटकर हा शरदचा शरदराव झाला आणि ही किमया अर्थातच राजकारणामुळे झाली. तर आज आपण याच पार्श्वभूमीवर शरद पेटकर यांच्याशी अर्थातच शरदराव यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार शरदराव.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचा नेमका जो काही राजकीय जो काही प्रवास आहे, एक काळी पिवळीचा ड्रायव्हर ते पालिकेचे सभापती, हा जो काही प्रवास आहे या राजकीय प्रवासाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
सर्वप्रथम सर तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. माझा राजकीय प्रवास म्हणजे माझे वडील ड्रायव्हर होते आणि त्यांनी ड्रायव्हर क्षेत्रात असल्यामुळं माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर मी पण ड्रायव्हरकी करत होतो आणि आदरणीय आमदार साहेबांच्याकडे मागच्या 15 वर्षाखाली मी ड्रायव्हर म्हणून गेलो होतो. त्यानंतर मला एक म्हणजे समाजकार्य करायची एक आवड होती मला आणि मी भैयासाहेबांना सारखं सांगायचं की भैयासाहेब हे काम इथं राहिले, ते काम तिथं राहिले. त्याच्यामुळं आदरणीय भैयासाहेबांनी ते माझ्यातले गुण घेऊन आदरणीय संभाजीरावजी पाटील निलंगेकर साहेब आणि आमच्या मातोश्री आदरणीय अक्कासाहेब आणि माझ्यावर प्रेम करणारे आणि मला म्हणजे मला माझ्यावर प्रेम करणारे आदरणीय अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांनी 2016मध्ये मला नगरसेवक या पदासाठी उमेदवारी दिली आणि एक वर्ष मी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी नागरिकांचं काम चांगलं केलं. त्याच्याबद्दल ते पण एक गुण घेऊन आदरणीय भैयासाहेबांनी मला सभापती केलं. सभापती एक वेळेस न म्हणता त्यांनी 2 वेळेस मला सभापती केलं.
शरदराव, परंतु तुमच्या स्वप्नात नसताना संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी तुम्हाला सभापती केलं, परंतु नंतर आपण ज्या संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी तुम्हाला भरभरून दिलं त्या संभाजीराव पाटील निलंगेकर यांना सोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेला होता. नेमका हा जो काही निर्णय आहे हा निर्णय तुम्ही का घेतला आणि हा निर्णय घेत असताना संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी तुमच्यासाठी जे काही भरभरून केलं होतं त्याची आठवण झाली नाही का?
नाही, नक्की आठवण झाली. मी सगळ्यात माझी एक खरं सांगायचं म्हणजे सगळ्यात माझी मोठी चूक हे आदरणीय भैयासाहेबांना मी जे सोडून 4 वर्ष म्हणजे 4 महिने गेलो होतो बाहेर, त्याचं कारण सांगायचं म्हणजे खरं असं तर खालच्या काही एक दोन कार्यकर्त्यामुळे माझं मन दुखावलेलं होतं. माझी नाराजी ही नेत्यावर किंवा भैयासाहेबावर, छोटू भैयावर माझी नाराजी नव्हती.
म्हणजे तुमची नाराजी संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या भोवती असली जी काही चौकडी आहे त्या चौकडीवर होती.
हो हो सर, नक्की सर.
मग एवढा मोठा निर्णय घेण्याऐवजी तुम्ही स्पष्ट भैयांना सांगू शकला असतात ना, उलट त्यामधून भैयाच्या पण लक्षात आलं असतं ना की चौकडीमुळे नेमकं काय होतंय, किती कार्यकर्ते नाराज होतात किंवा सर्वसामान्यांना काय त्रास होतो, हे उलट भैयांना लक्षामध्ये आलं असतं ना, तुम्ही सांगायला पाहिजे होतं.
नाही सर, माझं एक वैशिष्ट्य आहे सर, मी कुणावर टीका करत नाही आणि मी कुणाची चुगली करणार कार्यकर्ता नाही.
हां,
मी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याकडून चूक होते. आणि मी माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक हे आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि छोटू भैयांना जी मी मागच्या एक 4 महिन्याखाली जी सोडलो होतो, हे सगळ्यात माझी मोठी चूक आहे,
म्हणजे तुमच्या राजकारणातील ती सगळ्यात मोठी चूक आहे.
चूक आहे
परंतु तुम्ही केवळ 4च महिने दुसऱ्या पक्षात राहिलात, तिथं जास्त रमला नाहीत, परत घरवापसी केलात, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
सर. माझ्या बाहेर पडल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की नेतृत्व कसं असावं आणि भैयासाहेबांनी आपल्या तळहाताच्या फोडासारखं मला सांभाळलेलं आहे, तिची मला जाण झाली. आणि हा निलंगा तालुका, लातूर जिल्हा असेल, मराठवाडा असेल आणि निलंगा शहर असेल, असा नेता कार्यकर्त्याला भेटणं शक्य नाही सर. ती कधी कळालं की मी बाहेर पडल्याच्या नंतर कळालं. कार्यकर्त्याला प्रत्येक पदावर बसवण्याचं काम आदरणीय छोटू भैया करतात, हे बाहेर पडल्याच्या नंतर कळालं सर.
आपण पालिकेचे माजी सभापती आहात आणि सध्या जर आपण बघितलं निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे त्या निवडणुकीने प्रचारामध्ये कमालीचा वेग घेतलेला आहे. निलंग्यातील एक राजकीय वातावरण आहे कमालीचं तापलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही उमेदवार म्हणा किंवा नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर आहेत, तर याकडे कसे पाहता तुम्ही, काय सांगाल?
सर, भारतीय जनता पार्टी ही केंद्रात, महाराष्ट्रात आणि निलंग्यात आहे. भारतीय जनता पार्टी फार विचार करणारा पक्ष आहे. ज्यावेळेस उमेदवारी देतो त्यावेळेस त्या उमेदवाराला कुठलाही डाग नसणारा उमेदवार असेल तरच उमेदवारी भेटते. आणि ते पारखण्याचं काम आदरणीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर आहेत, संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत आणि सध्याचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत संजयजी हलगरकर साहेब, हे ह्याला पिढ्यानपिढ्या वारसा आहे, जनसेवाचा वारसा आहे. त्यांची आई एक डॉक्टर होत्या, ते लोकांमध्ये मी गेल्याच्या नंतर मला माहिती पडतं.
बरोबर बरोबर
जवळपास 30 ते 40 हजार डिलिव्हरी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, म्हणजे ते आई, त्यांची आई, संजयजी हलगरकर जे सध्याचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांची आई डॉक्टर होते. एक थोड्याशा म्हणजे 50-60 रुपये, 80 रुपये त्या काळामध्ये म्हणजे मोफत देखील काही जणांचे त्यांनी डिलिव्हरीचं काम केलेलं आहे. आणि त्याचाच वारसा म्हणून आज संजय भाऊ हे निलंगा शहरासाठी उमेदवार, ही योग्य उमेदवार आहेत आणि भैयासाहेब देताना सर्व विचार करून उमेदवार दिलेला आहे. आणि दुसरं बघायचं म्हणजे खरं सर तर काँग्रेसचा जो हा उमेदवार आहे हमीदभाई शेख, हमीदभाई शेख हा लोकातून येत आहे की त्यांनी एक ईदगाह कमिटी, म्हणजे मुस्लिम समाजाचं एक धार्मिक स्थळ आहे, त्या धार्मिक स्थळामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. अशा भ्रष्टाचार माणसाला या काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि आमच्या उमेदवारातून त्यांच्या उमेदवार तुलना होऊ शकत नाही सर. आमचा उमेदवार एक व्यापारी आहे, कधी कोणाला एक रुपयाचं बुडवलेलं नाही, एक रुपयाचं कोणाचं नुकसान केलेलं नाही आणि नम्र आहे आमचा उमेदवार. असं बघतो करतो, ह्याला हे करतो असा उमेदवार नाही. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जे जे आहे संजयजी हलगरकर हे योग्य माणूस आहे.
मागील जी काही तुमची जी काही सत्ता होती पालिकेमध्ये, जवळपास 5 वर्ष सत्ता होती, त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधक मंडळी सध्या या निवडणुकीमध्ये करतात. तर या आरोपामध्ये किती तथ्य आहे? कारण आपण सभापती राहिलेले आहात. काय वस्तुस्थिती आहे नेमकी?
सर, ते बिनबुडाचा आरोप करतात आणि विकास झालाय का नाही हे निलंगा शहरातल्या जनतेला माहिती आहे. आज कुठंही कुठलीच माऊली पाण्याची घागर घेऊन गेलेली किंवा फिरलेली किंवा पाणी आणायला गेलेली दिसत नाही. याचं कारण म्हणजे 100 कोटी रुपयाची योजना माकणी धरणावरची हे प्रत्यक्षात निलंगा शहरामध्ये झालेली आहे. घर तिथं नळ ही योजना झालेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. एक दिवसाआड पाणी येतंय, मुबलक पाणी, ती पण 2 तास पाणी येते. 2 तास पाणीमध्ये सर्व म्हणजे समाधान आहेत. आणि विकास प्रत्येक वार्डामध्ये, आता मी एक नगरसेवक म्हणून मला मी काम केलेलं ते सांगतो. प्रत्येक वार्डामध्ये जवळपास 5 ते 6-6 कोटी रुपयाचे रस्ते, नाली, सभागृह असतील, हे झालेले आहेत. मुस्लिम समाजासाठी देखील लातूरला शादीखाना नाही, परंतु निलंगा शहरामध्ये भैयासाहेबांनी शादीखाना केलेला आहे. इकडं तुकाराम महाराजाचं मठ झालं तर तिकडं मुस्लिम समाजाचा शादीखाना झाला आहे. पिरपासाहेब दर्ग्यामध्ये एक सभागृह आहे, तिथं प्युअर ब्लॉक आहे, सुशोभीकरण आहे. तर इकडे निळकंठेश्वर मंदिराचं काम चालू आहे. आणि रस्ते नाली तर भरपूर झाले. पाण्याच्या पिण्याच्या टाक्या, आज त्यांनी म्हणतात पाणी नाही निलंग्याला म्हणतात, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या 10,60,000 लिटर इतकी क्षमता असलेले 3 टाक्या निलंगा शहरामध्ये आहेत.
क्षमता
गल्ली बोळामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, प्युअर ब्लॉकचे रस्ते झालेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा हे मराठवाड्यात कुठंच नाही, हे आपल्या निलंगा शहरात झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा देखील असं एक खूप चांगला पूर्णाकृती पुतळा आदरणीय भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये काम चालू झाले आणि ती थोड्या दिवसात काम पूर्ण होणार आहे.
शरदराव, काल आपण भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्यासोबत आमचे स्नेही हरिभाऊ सगरे, आपण माझ्या मतेनुसार जे काही प्रचार जे काही होता कालच्या दिवसभर तुम्ही त्यांच्यासोबत होता, नेमकं काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला? तुमच्या पक्षाची नेमकी काय परिस्थिती आहे?
परिस्थिती सर एकदम चांगली आहे. लोकातून भारतीय जनता पार्टीशिवाय ही नाही आणि लोक विकासाला मतदान करणार आहेत. आणि आदरणीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेब हे संघटक काम करतात, संघटनेचं काम करतात. ते स्वतः कुण्या पदावर न बसता कार्यकर्त्याला पदावर बसणारे व्यक्ती आहेत. आणि बैठकीमधून सर बैठक घ्यायची गरज नाही, पण तू बैठकीमधून येते की भैया साहेब तुम हमारे घर में आने की जरूरत नहीं, मतदान मांगने की जरूरत नहीं, 100% हम आपके साथ में, हे मुस्लिम समाज म्हणतायत, कारण त्यांना माहिती आहे विकास झालेला आहे. आणि भाऊ पाटील म्हणजे आपले निलंगा तालुक्याचे लातूरचे अमित शहा आहेत, एक वेगळी हे आहे, किंग मेकर म्हणतात त्यांना. त्याच्यामुळं कसलीच अडचण आपल्या म्हणजे निलंगा शहरामध्ये नाही. आणि निलंग्यातली जनता म्हणजे जनता हे सुजान आहे, सुज्ञान आहे आणि ते जनता विकासाच्या पाठीमागे राहणार आहे. त्याच्यामुळं कसलीच आज मनामध्ये कुठली शंका नाही.
धन्यवाद शरदराव, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.